येतील live. आता हा चाललाय work from होमवाल्यांसाठीचा व्हिडिओ. पहिला जो व्हिडिओ आहे नोकरी मार्गदर्शन, त्याची स्ट्रीम सेव्ह होतीये, तुम्हाला ती स्ट्रीम मिळून जाईल. आत्ता आली आहे मी वर्क फ्रॉम होमसाठी खास. अचानक आली, हे काय आधी शेड्यूल्ड नव्हतं, 30 तारखेलाच करणार आहे मी. पण वर्क फ्रॉम होमसाठी registration चालू आहे, तुम्हाला त्याची प्रॉपर रिसिट दिली जाईल. 100 रुपीज त्याचं registration आहे. आणि जर तुम्हाला नसेल काम करायचं तर तुमची फी रिफंडेबल आहे. काय असेल ते त्याचे चार्जेस कट करून तुमची फी त्याची म्हणजे सर्वसाधारण 70-75 रुपये वगैरे तुमचे रिटर्न येऊन जातील. ठीक आहे. असं काही त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा अडचण वाटण्यासारखं, अवघड वाटण्यासारखं काहीच नाही आहे. ठीक आहे, thank you. एवढंच होतं त्याच्यामध्ये. तर चॅनेलला सबस्क्राईब करा, @Shubhada999, S capital SHUBHAD, Shubhada999. माझं YT फेसबुकला पेज आहे Shubhada999, तर Shubhada999 fanfollowers असं. आणि यूट्यूब चॅनल तर सांगितलेलंच आहे मी तुम्हाला. ठीक आहे. Work from home जो आहे SI multi services, ते माझ्याकडूनच मी देईल. माझा बिझनेस पण मी वर्क फ्रॉम होमच चालवते आणि काही मार्केटिंग वगैरे काही नाही आहे.